अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयानं काल जामीन दिला आणि जामीन देताना सर्वोच्च न्यायालयानं ईडी आणि सरकारला फटकार केजरीवाल यांची अटक ही राजकीय सुडबुद्धीचीच होती आणि आहे काल केजरीवाल यांना अंतरिम जामीन दिला आणि ते आता प्रचारात सहभागी होते आम्हाला सगळ्यांना त्यांच्या येण्याचा आनंद आहे बाहेर येण्याचा काल रात्री स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी अरविंद केजरीवाल यांचं स्वागत केलं त्यांचं अभिनंदन केलं मीही त्यांच्याशी बोललो का आणि सतरा तारखेला मुंबईत लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडीची सांगता सभा मुंबईत त्या सभेला आम्ही अरविंद केजरीवाल यांना निमंत्रित केलेलं आहे आणि त्याने आमंत्रण स्वीकारलेलं आहे सतरा तारखेला मुंबईमध्ये नरेंद्र मोदी सुद्धा आहेत आणि त्याच वेळेला महाविकास आघाडीच्या मंचा व्यासपीठावर अरविंद केजरीवाल आहे आणि केजरीवालजीने हे आमंत्रण स्वीकारलेलं आहे त्याच्यामुळे मुंबई सतरा तारखेला केजरीवालजी येत आहेत बोला नर... राज ठाकरे काल भाषणात असं म्हणाले की जर मस्जिदींमधून महाविकास आघाडीला मत देण्याचे उमेदवारांना मत देण्याचे पतवे काढले जात असतील तर मी हिंदूंना फतवा काढतो की त्यांनी महायुतीच्या फतव्याकडे वळले काही नेते आणि काही पक्ष यांची फार दखल घ्यावी अशी महाराष्ट्राची स्थिती नाही महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये सध्या संविधान वाचवण्याची फार मोठी लढाई सुरू आहे या देशातली लोकशाही या देशातलं स्वातंत्र्य आणि संविधान धोक्यात आलेलं असताना हिंदू मुसलमान ख्रिश्चन शिख जैन बुद्ध या देशामधले सगळ्या जाती धर्माचे पंथाचे लोक संविधान वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरू इच्छित आहेत मतदानाच्या माध्यमातून सत्ता परिवर्तन करू इच्छित आहेत आणि त्याच वेळेला राज ठाकरे यांच्यासारखे नेते महाराष्ट्र द्रोही नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या मांडीला मांडी लावून बसत असतील तर प्रबोधनकार ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे माननीय हिंदूहोदय सम्राट बरं का ह्यांच्या आत्म्याला किती यातना होत असतील याची कल्पनाच न केलेली बरी ज्या ठाकरे परिवारानं महाराष्ट्राच्या अखंडतेसाठी महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आपलं संपूर्ण जीवनाचं समर्पण केलं मराठी माणसाला ताकद दिली महाराष्ट्रावर औरंगजेब वृत्तीनं चाल करून येणाऱ्या लोकांना मदत करू इच्छित असेल तर मला असं वाटतं प्रबोधनकार ठाकरे असतील किंवा हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील यांचा पवित्र आत्मा अस्वस्थ झाला दोन हजार एकोणीस ला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या शिवसेना सोबत असल्यामुळे नऊ सभा झाल्या होत्या यंदाच्या वेळेला त्याच्या दुप्टीने सभा बघायला मिळत आहे सत्तावीस सभा मुंबईत सात सभा मुंबईत सात ते आठ सभा ते घेत आहेत त्याच कारण असं आहे की नकली शिवसेना जी त्यांच्या बरोबर आहे त्या शिवसेनेचा त्याला काही फायदा होणार नाही नकली राष्ट्रवादी काँग्रेस जे अजित पवारांच्या आहे ते त्याचा त्यांना काही फायदा होत नाही आणि मुख्य म्हणजे स्वतः नरेंद्र मोदी हा ब्रँड महाराष्ट्रातच तर देशातूनच संपलेला त्यांनी किती आदळापड करावी सभागाव्यात भाषणं करावीत आमच्या नावानं बोटं मोडावीत आमच्या नावानं दाडी खाजवावी बरं का काही होणार नाही महाराष्ट्रामध्ये आम्ही पस्तीस ते चाळीस जागा जिंकतो आहोत नरेंद्र मोदींनी ठाण वाटावं मुंबईतून तात्पुरतं घर घ्यावं पेट रोडला आम्ही त्याला घर बघून देतो काही फायदा होणार नाही आम्ही महाराष्ट्र जिंकतोय आणि देशही जिंकतोय राज ठाकरे देखील उपस्थित राहणारे राहू त्यांना महाराष्ट्र द्रोह्यांच्या मांडेला मांडे लावून त्याने बसलेला महाराष्ट्र पाहिजे त्या दिवशी अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रात पाय ठेवू देऊ नका ते महाराष्ट्राचे शत्रू आहेत मराठी माणसाचे शत्रू आहेत असे सांगणारे हे शत्रू असतं त्यांच्या मांडेला मांडे लावून बसतात याबद्दल ईडीचे आभारपालिकेमध्ये आठशे आठशे ते नऊशे कोटीचा भूसंपादन घोटाळा नाशिक महानगरपालिकामध्ये नगर नगरविकास खात्याच्या माध्यमातून आणि चौदा तारखेला ता। मी त्या संदर्भात कागदपत्रांसह मुंबईत पत्रकार परिषद घेऊन त्याचा सपोर्ट करीत पुन्हा पंधरा तारखेला मी नाशिकला येतो त्यावेळेला मी आत्ताला ती कागदपत्र देईन पण एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली असलेल्या नगर विकास खात्यानं ना नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून जनतेचा साडेआठशे आठशे कोटीचा पैसा कसा लुटला आणि ठराविक बिल्डरांची कशी चांदी केली धन केलं नाशिक त्याचे पुरावे मी त्यावेळेला ते नाशिक महानगरपालिकेची जी वाट लावली त्याचे जे प्रमुख लोक आहेत त्याचे सूत्रधार होते या भ्रष्टाचाराचे ते नगरविकास खात्याचे तत्कालीन मंत्री एकनाथ शिंदे होते आणि आजही ती लूट सुरू आहे साहेब शरद पवार आणि ठाकरे त्यांना ऑफर दिलेली नाहीये स्पष्ट करत देवेंद्र फडणवीस यांचा अभ्यास कच मुळात नरेंद्र मोदी यांची प्रकृती बिघडली ते आणि मोदींना जेव्हा शिंका येतात खोकला येतात तेव्हा त्यांच्या खाली चेला चपाट्यांना येतात व्हायरल आहे त्यांनी मोदींच भाषण ऐकावं मुळात नरेंद्र मोदी यांची प्रकृती बिघडलेली आहे त्यांना उपचाराची गरज आणि उपचार दोन्ही प्रकारचे आहेत शारीरिक आणि मानसिक हे स्पष्टपणे मी सांगतोय त्यांचा छळ करते भाजपा मोदींना विश्रांती द्यावी नाही तर लोक विश्रांती देत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे संभाजीनगरला असं म्हणाले हे मुख्यमंत्री एकनाथ कोण म्हणत मु सामंत यांनी किरण सामंत ते महाराष्ट्राचे नेते आहेत का ने शिंदे मला माहित नाही ओळखत नाही त्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे संभाजीनगरला असं म्हणाले की संदीपान यांना ज्या पद्धतीने लीड देतील मुख्यमंत्री शिंदे ज्या पद्धतीने संभाजीनगरची जागा ही परंपरेनं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे म्हणजे आमचे चंद्रकांत खैरे ती जागा प्रचंड मताधिक्याने जिंकतायत आणि त्या कोणते उमेदवार कोण संदीपान संदीपान तिसऱ्या क्रमांकावर जात आहेत तिसऱ्या क्रमांकावर जात नाही आमदारांना तिकीट कापलं जाईल असं दिलं त्यांच्या इशाराला कोण विचारताय त्यांचा उमेदवार तीन नंबरला जातोय एवढंच मी सांगतो सुधाकर यांना दौग सा निवडणुकीचा प्रचार पाहू ना कोण हद्दपार होत चार जून पाहू ना कोण हद्दपार होत पाहू साहेब मुख्यमंत्र्यांची सभा झाल्यानंतर हे सगळं षडयंत्र असल्याचं म्हटलं जात बघा तुम्ही किती कारस्थान करा तुम्ही किती षडयंत्र करा आम्हालाही तुरुंगात टाकतो सुधाकरराव पडगुसरांना तडीपारी केली ते माझ्या बाजूलाच उभे आहेत ना शिवसेनेमध्ये तुमच्यासारखे डरपोग आहेत का काही फरक पडत चार तारखेनंतर बघितलं असं राज ठाकरे म्हणतो बघा राज ठाकरे नरेंद्र मोदी अमित शहा यांच्या बोलण्याकडे फार गांभीर्याने पाहू नका हे भरकटलेले आणि लटकलेले आहेत चला मध्ये

ज्या शिवसेनेनं तुम्हाला दोनदा खासदार केलं प्रतिष्ठा दिली त्या शिवसेनेच्या पाठीत तुम्ही खंजीर उपस्था कशासाठी राजाभाऊ गोडसे यांची तुफान बेल एकदम पुढे गेलेली आहे राजाभाऊ वाजे यांची तुफान बेल पुढे गेलेली आहे फार आणि किमान तीन ते चार लाखाच्या मताधिकाऱ्यानं राजाभाऊ वाजे निवडून देतील आणि जे कोणी शिंदे गटाचे आहेत कोण आहेत ते तुमचे हेमंत गोडसे ते तिसऱ्या क्रमांकावर शांतीगिरी महाराज जा आहेत त्यांना गोरसांपेक्षा जास्त मत असतांनी करन, आपली दोन दिवसापूर्वी नक्कल केली आहे संजय राऊत नाशिक मध्ये आल्यावर काय बोलणार असं म्हणायचे सोडताना त्यांनी आरोप देखील केले पुन्हा एकदा की नाशिक मधल्या काही पदाधिकाऱ्यांनी माझ्या विरोधात कटो असं काही नाही त्यांची उमेदवारी काय जाहीर केल्याचं माझ्या लक्षात येत नाही प्रत्येक शिवसैनिकाला इच्छा असते आमदार होण्याची खासदार होण्याची आणि त्यानुसार ते काम करत असतात आता जेव्हा राज्यपाल नियुक्त यादीमध्ये त्यांचं नाव आम्ही टाकलं होतं तेव्हा त्यांना विचारून टाकलं नव्हतं शिवसेनेचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून टाकलं होतं आता लोकसभेची उमेदवारी जर मिळाली नाही म्हणून तुम्ही पक्ष सोडत असेल तर आमची ती चूक होती तुमचं राज्यपालाच्या यादीत नाव टाकण्यात असं आता आम्हाला वाटतं